जरांगेंसोबतचे मराठे राहणार कुठे? मुंबईतील मराठा आमदार मंत्र्यांचे बंगले खुले करा. आझाद मैदानात स्वयंपाकाला परवानगी नाकारली. सरकारची आडमुठी भूमिका मराठ्यांना मुद्दामहून डिवचते. आंदोलन बेमुदतच होणार. जरांगे म्हणतात कायद्यानं होईल, अटी शर्ती मान्य करून होईल. वाटत नाही जरांगे इतक्या शांततेत घेतील. फक्त फडणवीसांना खेळ समजला. जरांगेंनी किती मोठा डाव टाकला, नेमकं घडलंय का? जुन्नरमधील शिवनेरी किल्ल्यावर दहा साडेदहाच्या आसपास मनोज जरांगे पोहोचले. तिथून पुढे पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला. मनोज जरांगेंना चाळीस अटी आणि शर्ती मुंबई पोलिसांकडून लागू करण्यात आल्या. मनोज जरांगे म्हटले, ठीक आहे, तुमचं खरं, तुमच्या अटी आणि शर्तींसह होईल. मनोज जरांगेंकडून काही लिखित स्वरूपातील देखील अटी आणि शर्ती लिहून घेतल्या. त्यालाही मनोज जरांगे म्हटले, ठीक आहे, तुमच्या मर्जीने होईल. इथूनच डाऊट यायला सुरुवात झाली आहे की मनोज जरांगे इतके साधू संत सुद्धा नाहीत की सरकार आणि सरकारचे पोलीस म्हणतील त्यानुसार आपली मुंडी हलवतील. त्यामुळेच असं जाणवतंय की मनोज जरांगे मुंबईला जाऊन एक मोठा खेळ करतील. जर आझाद मैदानावरती पाच हजार लोकच चालणार असतील तर मनोज जरांगे म्हटले मुंबईतील बाकीचे मैदानं काय भांडलेत का? बाकीचे मराठे त्या मैदानावर राहतील. रोज आळीपाळी करून ते पाच हजार लोक बदलत राहतील. गावोगावी, जिल्ह्या जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं होतील. मनोज जरांगे प्लॅन बी कधीच ऍक्टिव्ह करून बसलेत हे फडणवीसांना समजतंय. आता प्रामुख्याने हे समजून घेणं गरजेचं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या. पहिली प्रामुख्यानं मागणी, मराठा कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. दुसरी अट, हैदराबाद गॅझेट लागू करा. तेरा महिन्यांपासून त्यांचा अभ्यासच सुरू आहे असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. आम्हाला सातारा बॉम्बे गॅझेटवर लागू करावे अशी मागणी जरांगेंनी केली आहे. तिसरी अट, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढून दीड वर्ष झाले तरी मराठा संयमी आहे त्याची व्याख्या दिली आहे. ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोटजात म्हणून घ्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. चौथी अट, सरसकट गुन्हे मागे घेणार होते, आमच्यावरच मार खाऊन केसेस झाल्या, अजून केसेस मागे घेतल्या नाहीत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिले, त्यांचे कुटुंब उघड्यावर आहे असं जरांगेंनी म्हटलंय. पाचवी अट, आमचं कायद्यात बसणारं आरक्षण आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली. यावरती आता विरोधातून सुद्धा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. संजय राऊतांनी म्हटलंय, लोक कबुतरासाठी आंदोलन करतात, सरकार त्यांना परवानगी देतं, मग मराठी माणसाला त्यांच्या राजधानीमध्ये आंदोलन करण्यासाठी अधिकार असल्याचं ते म्हणतात. ही राजधानी कोकण, विदर्भ, मराठवाडा सगळ्यांची, त्यामुळे मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी घेण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. आंदोलकांना थांबवू नये अशी आमची स्पष्ट भूमिका असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊतांनी म्हटलंय. पुढे ते म्हणतात, मराठी माणसाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधला पाहिजे असंही आवाहन त्यांनी केलं. तर दुसरीकडे जरांगेंनी सरकारच्या आडमुठे भूमिकेसमोर प्लॅन बी ऍक्टिव्ह केला.
जरांगेंनी आज शिवनेरीवरून एल्गार केला. ते काय म्हटले? सन्माननीय फडणवीस साहेब, तुम्हाला आदरपूर्वक सांगतो की तुम्ही आम्हाला कोणतीही अट घालू नका, असं जरांगे म्हणतायत. कोट्यावधी मराठा लोक हे मुंबईच्या वेशीला वाटी लावायला येत आहे. आंदोलनात अनेक जण येतील, तर काही मराठे पुन्हा गावी जातील. त्यांना गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात आंदोलन करायचे आहे, त्यांना तिथे तयारी करायची आहे. त्यामुळे अटी आणि शर्ती फडणवीस सरकारने मागे घ्याव्यात अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. आझाद मैदानावर पाच हजार मराठा आंदोलकांना परवानगी पोलिसांनी दिली आहे. त्यावर आता जरांगे यांनी मोठी चाल खेळली आहे. आंदोलन एका दिवसाचेच होणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. तर मराठा आंदोलक इतर मैदानांवरती थांबतील, हे पाच हजार मराठा आंदोलक माघारी जातील, त्यांच्याऐवजी अजून पाच हजार आंदोलक नव्याने येतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे सरकारच्या अटी आणि शर्तीचं पालन होईल. मुंबईच्या वेशीवर मराठी असतील आणि एक जथ्था गेल्यानंतर दुसरा जथ्था आझाद मैदानावर पोहोचेल अशी तजवीज होणार असल्याचं जरांगे पाटलांनी ध्वनित केलंय. त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढणार हे नक्की. त्यातच फडणवीस सरकार अटी आणि शर्ती मागे घेईल असा विश्वासही जरांगेंनी व्यक्त केला. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आझाद मैदानावरती स्वयंपाक करण्यास पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. आता मराठ्यांचा एक सूर असा येतोय की मुंबईमध्ये काय आणि मुंबईच्या बाहेर असणारे जेवढे मराठा आमदार, खासदार आणि मंत्री असतील, प्रत्येकाचा एक फ्लॅट, एक बंगला मुंबईमध्ये आहे म्हणजे आहेच. मुंबईमध्ये यांची मोठमोठी कार्यालय आहेत, ती कार्यालये खुली करा, तुमचे बंगल्यांचे दरवाजे खुले करा, मराठे येत आहेत, तुमचा मतदार येतोय, यांच्यासाठी जागा करा, यांच्या जेवणाची सोय करा. जर तुम्ही आझाद मैदानावरती जेवणाला परवानगी देणारच नसेल तर मग तुमचं करायचं काय, असा प्रश्न सुद्धा तयार झालेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर आंदोलन चिघळेल अशा मार्गावरती सरकार आणतंय असं दिसून येतंय. लोकांच्या वेगवेगळ्या फेसबुकवरती पोस्ट व्हायरल होत आहेत, त्यातीलच एक पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवते. जेवढ्यांना परवानगी द्याल तेवढा मराठा समाज हा मनोज दादांसोबत आझाद मैदानावर जाऊन बसेल आणि उरलेला मंत्रालय, मुख्यमंत्री, मंत्र्यांची बंगले फिरून येईल, एकदा होऊनच जाऊ द्या. सरकार घालून दिलेल्या नियमाप्रमाणे संध्याकाळी आंदोलकांना पोलिसांनी जा म्हणून सांगितलं तर मंत्रालय आणि मुख्यमंत्री, मंत्र्यांची घरं गोरगरिबांच्या सेवेसाठी आता उघडी करावी अशी विनंती राहणार आहे. आंदोलकांची मुंबईत असेपर्यंत सोय सरकारने करावी, अन्यथा आंदोलक वाटेल त्या मंत्र्याच्या दारात जाऊन आपापले कार्यक्रम उरकून पुन्हा दुसऱ्या दिवशी मैदानावर जाऊन बसतील. सरकार मराठे हायती हे तुम्हाला जड जाणार हे मात्र नक्की. अशा पद्धतीच्या आता पोस्ट ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागल्यात. याचा गांभीर्यानं विचार करायची जबाबदारी ही आता सरकारची. मनोज जरांगेंचा प्लॅन बी ॲक्टिव्ह झालाय. अटी शर्ती तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने जरांगे मुंडी हलवायला तयार नाहीयेत. नेमकं जरांगे मुंबईला जाऊन कोणता खेळ खेळणार हे फडणवीसांच्या लक्षात आलंय. परंतु आता असं झालंय की तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन केल्याशिवाय फडणवीसांना सुद्धा पर्याय उरलेला नाहीये. कसं पाहता तुम्ही या भूमिकेकडे? कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.